नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमित पाटील, राहणार अमरावती जिल्हा. तर हे आपलं के डी एस नऊशे ब्याण्णव आहे. आपण पट्टा पद्धतीने किंवा जोडोड पद्धतीने लागवड केलेली आहे. तर यामध्ये आतापर्यंतचे नियोजन मी सांगणार आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बेसिक माहिती घेतली आहे. पावसामुळे जे जे नुकसान झालेलं आहे ते मी सांगितलेलं आहे. तुम्ही मागचा व्हिडिओ बघू शकता. तर के डी एस नऊशे ब्याण्णव ही व्हेरायटी आपण लावलेली आहे, म्हणजे फुले दुर्वा. तर आपण बघू शकता जोडोड पद्धतीने लागवड केलेली आहे. हे दोन तासे आहे, हे दोन तास आहे आणि मधात दोन फूट जवळपास डिस्टन्स सोडलेला आहे. आणि हे दोन तास, समोर एक तुरीचं तास आहे, म्हणजे दोन तुरीच्या मधात आपण चार तासे टाकलेले आहे. तर सुरुवातीला आपण बेडवर लागवड करणार होतो, पण ते वेळेवर पाऊस आल्याकारणाने ते आपले शक्य झाले नाही. यावेळेस थोडं नियोजन आपलं चुकलेलं आहे. तर यावर्षी जोडोड पद्धतीने आपण ट्राय केलेलं आहे. तर आतापर्यंत आपण यामध्ये पेरणी झाल्यानंतर एक यामध्ये कोळपणी केलेली आहे. कोळपणी म्हणजे विदर्भात त्याला डवरे म्हणतात. तर एक डवऱ्याचा फेर बसलेला आहे आपला. त्या कारणाने नायट्रोजन मिळते, त्या कारणाने वाढ चांगल्या पद्धतीने होते. आणखी जर सांगायला गेलं तर पुढचा आपण एक तणनाशक मारलेला आहे यामध्ये, जे सोयाबीनचं निवडक तणनाशक राहते त्यामध्ये आपण वीडकिल नावाचं एक आहे आणि गॅलेक्सी हे हे मिक्स करून आपण यामध्ये मारलं होतं. तर त्याचा खूप सुंदर रिझल्ट आलेला होता आणि सोयाबीनवर पण कमी इफेक्ट पडला त्याचा. त्यानंतर आपण एक फवारा आता चार दिवसाआधी घेतलेला आहे, कारण की मागच्या पंधरा दिवसापासनं इथे म्हणजे कोणत्याही शेतात बोला, इथे कोणतेच शेताचे कामं झालेले नव्हते. पूर्ण विदर्भच म्हणू शकतो का, कारण की सततच्या पावसामुळे कोणी शेतात पण येत नव्हतं. आता बघू शकता तिकडे आपलं नुकसान झालेलं आहे, तुरीचे तास अर्धे आहे, हे पूर्ण वाहून गेलेलं आहे आपलं, चिबाड जमीन आहे आपली. तर पुढच्या वेळेस थोडं याचं नियोजन करू आपण चांगल्या पद्धतीने. सध्या बघू शकता आपलं सोयाबीन जवळपास अडीच ते तीन फूट वाढलेलं आहे उंच. तर नियोजनच्या पुढील टप्प्यात आपण सध्या म्हणजे याची एवढं आपण नियोजन करू नाही शकलो. तर आतापर्यंत फक्त एक आपली कोळपणी झालेली आहे, नंतर एक तणनाशक झालेलं आहे आणि एक आता कीटकनाशक. आपण बघू शकता हे जे पाने आहे हे उंटअळी म्हणा किंवा शेंगा पो शेंगा पोखरणारे सध्या नाही आलेली आहे, पण आणखी अळी होती, मोठी अळी होती, केसाळ अळी होती, तर त्या अळीचा खूप अटॅक होता, तर ते पण आपलं कंट्रोल होऊन गेलेलं आहे. आपण <clears throat> बूस्टरचं रावडी, त्यामध्ये लॅमडा कंटेंट आहे, तर ते फवारणी केलेली आहे. आणि एकोणीस एकोणीसचे आपले विद्राव्य खत ते आणि एक बूस्टरचेच आपण एक टॉनिक किंवा संजीवक म्हणू शकतो ते घेतलं आहे. तर ते राऊंडअप घेतलेलं आहे आपण, सॉरी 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 राऊंडअप नाही, टॉपअप घेतला आहे आपण. राऊंडअप हे ग्लायफोसेट आहे. तर अशा प्रकारे आपली फवारणी झालेली आहे. पुन्हा एकदा सांगतो, रावडी एक कीटकनाशक, त्यामध्येच अळी पण कंट्रोल होते, अळी अळीनाशक आहे ते, त्यामध्ये कीटक कीटक पण मॅक्झिमम प्रमाणात कव्हर होऊन जाते. एकोणीस एकोणीसचे पुढे आपले विद्राव्य खते. आणि त्यानंतर एक बुरशीनाशक घेतलं आहे साधं, एक किलो चारशे ग्रॅ चारशे रुपयाचं एक किलो होतं, साधं बुरशीनाशक घेतलं आहे आपण. तुरीची शेंडे खुडणी केलेली आहे. तर तुरीच्या शेंडे खुडणीबद्दल आपण सविस्तर एक व्हिडिओ बनवू. सध्या सोयाबीनचं नियोजनमध्ये एवढे झालेलं आहे. आता पुन्हा आता यामध्ये कोळपणी करायचा विचार आहे, पण आता याची वाढ भरपूर झालेली आहे. यामध्ये बघू शकता आपण, सध्या आपल्याला जागा नाही आहे काही कोळपणी करायसाठी, तर आपण वेळेपर्यंत बघू. आणि लगेच आता आठ ते दहा दिवसामध्ये आपण दुसरा फवारा घेणार आहोत. तर पुढील नियोजन आणखी मी जसं जसे करील त्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न करेल. आपण बघू शकता वाढ चांगली आहे, पण जिथे आपली पाणी साचून राहिलं आहे तिथली फक्त वाढ म्हणजे शेवटी बघू शकता तुम्ही, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं आहे की शेवटी आपलं जे तिकडे आहे धुऱ्याने ते तिकडे आहे, तिथे वाढ कमी आहे, आपण बघू शकता. तर अशा पद्धतीने आतापर्यंत नियोजन केलेलं आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये पुढील व्हिडिओमध्ये आपण तुरीचे या शेंडे खुडणीबद्दल <clears throat> सविस्तर माहिती घेऊ. धन्यवाद.